Hello friends, Neelus Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कधीकधी आपल्याला डाळीच्या आमट्या किंवा वरण हे रोजचं खाऊन खूप कंटाळा आलेला असतो व कधीकधी आपल्याला वाटतं की आज काहीतरी भाताबरोबर वेगळं काही असलं तर खूप मजा येईल. तर चला तर मग मी तुम्हाला अशीच एक वेगळी टोमॅटोची रेसिपी दाखवणार आहे. आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचा सार. त्याकरता साहित्य बघूया. इथे मी अगदी लाल लाल असे टोमॅटोज घेतलेले आहेत. या टोमॅटोच्या आपण बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत व आता त्याकरता लागणारं साहित्य बघूया. इथे मी घेतली आहे 2 चमचे मोहरी, हिंग, 2 ते 3 हिरव्या मिरच्या. तुम्ही ह्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे जास्त किंवा कमी करू शकता. कढीपत्ता, काळी मिरी, गूळ, चिंचेचा कोळ, मीठ, कोथिंबीर व एक छोटी वाटी खवणलेलं खोबरं. इथे एका कढईत आपण तेल तापत ठेवलंय. तेल गरम झालं की त्यात आता आपण 2 चमचे मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की त्यात आता हिंग घालूया, हिरव्या मिरच्या घालूया व कढीपत्ता घालूया. त्यात आता हे जे टोमॅटो आपण जे चिरून घेतले आहेत त्यातले थोडे टोमॅटो आपण या फोडणीत शिजत घालूया व आता हा टोमॅटो थोडा वेळ शिजू देऊया. एका बाजूला आपला टोमॅटो शिजता शिजता दुसऱ्या बाजूला आपण एका मिक्सी जारमध्ये हे जे खोबरं घेतलं होतं ते खोबरं घेऊया. त्यात 7 ते 8 काळी मिरी घालूया व हा जो राहिलेला टोमॅटो आहे तोही घालणार आहोत व ह्याची आता एक फाईन पेस्ट करून घेऊया. आपला हा टोमॅटो आता छान शिजलेला आहे. आता त्यात आपण हे जे टोमॅटोचं व खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहोत.
त्यात आता चवीप्रमाणे मीठ घालूया. हा जो चिंचेचा कोळ होता तो घालूया व गूळ घालूया व आता ते सगळं एकजीव करूया. त्यात आपण साधारण 1 ग्लास पाणी घालणार आहोत. जास्तही आपल्याला पातळ ठेवायचं नाहीये. व आता झाकण ठेवून ते छान शिजू देऊया. आपण पाहू शकता आपला टोमॅटोचा सार आता रेडी झालेला आहे. किती सुंदर कलरही आलेला आहे त्याला. आपले टोमॅटो अगदी लाल बुंद असल्याने त्याला रंगही फार सुरेख असा आलेला आहे. आता यावर आपण कोथिंबीर घालून त्याला गार्निश करणार आहोत. व आपण आता हे एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. असा आपला हा टोमॅटोचा सार आता रेडी झालेला आहे. तुम्ही तो भाताबरोबर छान एन्जॉय करू शकता. तुम्ही हा सार नक्कीच ट्राय करून बघा व तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.